मला एक फोन आला माझ्या कार्यकर्त्याचा की नाना असं असं तुमच्या घरापाशी सगळे आले तर एकमेकाच्या अंगावर निघाले तर एकमेकाला दमदाटी द्यायला लागले. त्या ठिकाणी मी आलो त्यावेळी आनंदराव पवार की दिलीप मोरे म्हणून माझ्या कार्यकर्त्याला शिवीगाळी करत होता. तुला ठेवतो मी कोण आहे माहित आहे का, तुझे हातपाय मोडतो, तुला जीवन ठेवत नाही, ते आम्ही पुस्तिका वाटेला अगर काही करेल तू विचारणार कोण, असं होऊन त्यांचा वाद चालू होता. मी आल्यावर ते थांबवलं, थोडीशी इकडं तिकडं ढकलाढकली झाली, ते त्यांच्या मार्गाने निघून गेले आणि मी कार्यकर्त्यांना सांगून घरी पाठवून दिले. एवढं झाल्यानंतर तिने आता मी व्हॉट्सअपवरही बरेचसे व्हिडिओ आले, तिने बरेचसे आंदोलन, जो माझ्यासमोर जो उभा राहिलेला उमेदवार आहे रडून बिडून दंगा करून नाटकी काहीतरी झालंय आणि बाकीचे जे विरोधक आहेत ते एकच अजेंडा आहे की उमेदवाराला बदनाम करायचं, पक्षाला बदनाम करायचं, व्यक्तिगत आरोप करायचे आणि निवडणुकीला सामोरं जायचं. त्यांच्याकडे कोणतंही विजन नाही, कोणतंही काम नाही, त्यांच्याकडे कोणताही विचार नाही, फक्त व्यक्तिगत आरोपावर जायचं आणि ही निवडणूक जिंकायची, असं होणार नाही. सर्वसामान्य जनता आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या पाठीशी आहे. आमचा नगराध्यक्ष आणि ती तीसच्या तीस उमेदवार आज या उरुण ईश्वरच्या निवडणुकीत निवडून येणार आहेत. त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू वाळू घसरलेली आहे. त्यामुळे ते माझ्यावर व्यक्तिगत आरोप करून मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. तिची मी एक निवडणूक आयोगाकडे एक तक्रारही दाखल केलेली आहे की जी केस नील झाली असताना कोर्टच म्हणतंय की ही खोटी केस होती आणि या केसमध्ये कुणालाही दोषी धरता येणार नाही आणि सगळ्यांना निर्दोष सोडलेला आहे. अशा केसची पुस्तिका काढून ही ही पुस्तिका काढून फोटो टाकून माझी इमेज आणि माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या माझ्या कार्यकर्त्यांनी ही पुस्तिका देऊ नका एवढीच विनंती केली. त्याच्यावरून तिने वेगळा ड्रामा उभा करून ही निवडणूक बदनाम करण्याचा प्रयत्न केला.
आता जोपर्यंत तुम्हाला अटक होत नाही तोपर्यंत ते उपोषणाला बसतात. त्याच्या पुढचं तुमचं काय आता पाऊल असणार?
नाही, अटक करायचं आणि गुन्हा माझ्या नोंद करायची.